2-4 दिवसापूर्वी स्वतःला खूप मोठा कादंबरीकार समजणारा निवृत्त प्रशासकीय अधिकारी विश्वास पाटील यांनी एका यूट्यूबला प्रशांत कदम यांच्या बरोबर झालेल्या एका मुलाखतीमध्ये आरक्षणासंदर्भामध्ये चर्चा करताना सरंजामी जात वर्चस्वाचे जे फुतकार काढले, त्यांनी म्हणलं आहे की माझ्या आजोबाला पंजोबाला कुणबी च्या नोंदी होत्या, पण मला दाखला मिळाला नाही आणि त्यामुळंच मला बुद्धी कमी असलेल्या लोकांच्या हाताखाली काम करावं लागलं, त्यांना साहेब म्हणावं लागलं. आपण पाहतोय गेल्या 2 वर्षापासून मनोज जरांगे जे बोलतोय की लायकी नसलेल्यांच्या हाताखाली काम करावं लागणार, हीच तर सगळी भीती आहे. ह्या विश्वास पाटलांचा जाहीर निषेध करतो. जे पण कोण OBC, VJNT, SC, ST बांधव आरक्षित प्रवर्गात येतात यांना एक प्रकारे कमी लेखण्याचा, खिजवण्याचा हा प्रयत्न आहे, याचा आपण निषेध केला पाहिजे. या विश्वास पाटलांनी सरकारचे किती काय काय उपकार घेतलेत हे आपल्याला माहिती आहे. तुम्ही सरकारी सेवेमध्ये असताना तुम्ही याच्या त्याच्या साहित्य चोरून तुम्ही कादंबऱ्या लिहिल्या आहेत, हे पण सर्वश्रुत आहे. याच विश्वास पाटील ज्यावेळेस SRAचे CEO होते त्यावेळेस त्यांनी जवळजवळ 137 प्रकरणं मार्गी लावली. त्या 137 प्रकरणातील 33 प्रकरणामध्ये गैरव्यवहार झाल्याचे आरोप यांच्यावर झाले. highcourt ने यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेत. याच विश्वास पाटलांनी मालाडमधल्या 2 बिल्डरला नियमबाह्य परवानग्या दिल्या आणि त्यातल्या एका कंपनीमध्ये यांची पत्नी चंद्रसेना विश्वास पाटील ही डायरेक्टर होती. ही या विश्वास पाटलांची बुद्धी, ही या विश्वास पाटलांची गुणवत्ता. तुम्ही जे आम्हाला जात वर्चस्वातनं अशा प्रकारे खिजवता, कमी लेखता, पण तुमची बुद्धी कुठं चालती हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. सीताराम कुंटे समिती CIDची तुमच्यावर चौकशीसाठी नेमली गेली होती आणि याच विश्वास पाटलांनी त्यांची हे प्रशासनातील ही बुद्धिमत्ता दाखवून त्यांच्यावरचे चौकशीचे जे काय फाईल होती ती फाईल गायब केली. त्याच्यामुळं गुणवत्तेचं तर आम्हाला बोलूच नका, पण तुम्ही जे OBC, SC, ST आरक्षित या बांधवांवर हे असले घाण उद्गार केलेत याची लवकरात लवकर माफी मागा, नाहीतर आपण सगळ्यांनी याचा ठिकठिकाणी जाहीर निषेध केला पाहिजे, याच्या तोंडाला काळं फासलं पाहिजे. कारण की आम्हाला जे संविधानाने अधिकार दिलेत त्या संविधानिक अधिकारांचा वापर करून आम्ही जे प्रवाहातले जे शूद्र अतिशूद्र गणलो गेलो होतो, जर आम्ही कुठंतरी राजकीय क्षेत्रात कुठंतरी प्रशासकीय अधिकारी म्हणून IAS IPS जर होत असेल, डॉक्टर होत असेल आणि आम्ही आमच्या गुणवत्ता दाखवून जर कुठंतरी एक चांगलं काम करत असेल तर ते अशी खिजवायची जी तुमची ही सरंजामी मानसिकता आहे ती इथल्या पुढं आम्ही खपवून घेणार नाही. परत जर असं कुणी काय असं बोललं तर मग त्याला आम्ही जशास तसं उत्तर देऊ. या विश्वास पाटीलनी लवकरात लवकर माफी मागावी, अन्यथा हेच OBC बांधव, हेच सगळे आरक्षित वर्गातले तुझं तोंड काळं करतील. धन्यवाद. जय भीम, जय OBC.